हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika क्रिएशन्समध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज तुम्हाला आरीवर्क शिकताना कोणतं कोणतं मटेरियल लागतं ते देखील तुम्हाला मी दाखवणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला मी त्याची प्राईस देखील सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ही आहे माझी 18 नंबरची रिंग. ह्याला आपण एम्ब्रॉयडरी रिंग देखील म्हणतो. ही आपण स्टँडला रिंग लावतो आणि ह्या रिंगमध्ये आपण फॅब्रिक अडकवून मग त्याच्यावरती आरीकाम करतो. तसंच त्याला एक छोटासा स्क्रू देखील आहे. कापड अडकवल्याच्या नंतर तुम्ही त्याला रिंगला फिट करून घेऊ शकता. ही रिंग तुम्हाला बाहेर शॉपमध्ये 200 रुपयाला देखील मिळून जाते. आता आपण इथे 18 नंबरचीच घेणार आहोत, कारण आपला इथे पूर्ण जो मागचा बॅकनेक आहे तो ह्या 18 नंबरच्या रिंगवरती पूर्ण बसला जातो आणि वन स्लीव्स ह्या रिंगमध्ये बसली जाते. हे आहेत जरी थ्रेड. हे जरी थ्रेड आपण प्रत्येक स्टिच करण्यासाठी वापरतो, चैन स्टिच, लोडिंग स्टिच किंवा झिगझॅग स्टिचसाठी. आणि ही जे जरी थ्रेड आहे हे मला 200 रुपयाला अख्खच्या अख्खं मल्टी कलरचं पाकिट मिळालेलं आहे. जर तुम्ही सिंगल सिंगल जरी थ्रेड घेणार असाल तर तुम्हाला त्याचा एक मोठा गट्टू 20 रुपयाला बाहेर मिळतो. हे आहे सिल्क थ्रेड. सिल्क थ्रेड हे तुम्हाला पान, परत लोडिंग स्टिच वगैरे बनवताना, फूल बनवताना तर हे सिल्क थ्रेड जे आहे ते तुम्हाला लागतात. हे सिल्क थ्रेड कीप या कंपनीचे आहेत आणि याला आपण एम्ब्रॉयडरी थ्रेड असंही म्हणतो. हा तुम्हाला एक दोरा म्हणजे एक पूर्ण एक बंच तुम्हाला 20 रुपयाला मिळतो. याच्यामध्ये भरपूर असे कलर असतात. मी तुम्हाला आरीवर्कचं मटेरियल एकदम जवळनं दाखवते, जेणे की तुम्ही तुमच्या फोनमध्ये स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. हा आहे जरी थ्रेड 423 नंबरचा. मी तुम्हाला जसं मगाशी पूर्ण पाकिट दाखवलं तसंच हा देखील, ह्याच्यामध्ये देखील कलर आहेत, कॉपर कलर आणि सिल्वर कलरमध्ये आणि गोल्डन कलरमध्ये. आपण हे रेग्युलर यूज करतो. आणि हा जरी थ्रेड तुम्हाला एक 20 रुपये किंवा 25 रुपयाला असं मिळून जाईल. तुम्ही बघू शकताय ह्याचा जो दोरा आहे तो किती असा घट्ट असा आहे, म्हणजे हा आपण सुईमध्ये घेतो तेव्हा हा दोरा तुटतही नाही. तुम्ही जरी थ्रेड जर घेणार असाल तर 423 नंबरचाच घ्या. याच्यामध्ये देखील कलर भरपूर असतात.
हा आहे स्टोन ग्लू म्हणजेच फॅब्रिक ग्लू. आपल्याला कुठलेही स्टोन वगैरे किंवा कुंदन वगैरे चिटकवायचे, स्टोन चेन वगैरे चिटकवायची असली की आपण फॅब्रिक ग्लूचा वापर करतो. हा तुम्हाला बाहेर 25 रुपयाला किंवा 15 रुपयाला असं छोटी मोठी साईज त्याच्यानुसार तुम्हाला मिळून जाईल. माझा हा 25 रुपयाला आहे. हा आहे डोली धागा. आपल्याला बिगिनर्स जे स्टार्टिंगला aariwork शिकतात तेव्हा त्यांना स्टार्टिंगला आपण डिफरंट डिफरंट स्टिच शिकवतो, तेव्हा हा डोली धागा वापरतो. हा एक दोरा आपल्याला बाहेर ऑनलाईन किंवा बाहेरही 5 रुपयाला मिळतो. याच्यामध्ये पण भरपूर असे कलर असतात. हे आहेत सुया. आपण मगाशी जे मी तुम्हाला डोली धागा दाखवला तो डोली धागा ह्या सुईमधनं आपण ओवून मग कापडावरती फूल पान वगैरे असं बनवतो, त्याच्यासाठी आपल्याला ही सुई लागते. ही आहे ग्लास मार्किंग पेन्सिल, तुम्ही बघू शकताय. ही ग्लास मार्किंग पेन्सिल तुम्हाला बाहेर 20 रुपयाला मिळते. याच्यामध्ये कलर देखील असतात, व्हाईट किंवा पिंक. माझ्याकडे तर 2 कलर आहेत, व्हाईट आणि ऑरेंज कलर. आपण aariwork करताना सुरुवातीला डायरेक्ट aariwork करत नाही, तर आपण ह्या पेन्सिलनी आखून मग त्याच्यावरती aariwork करतो. आणि ही पेन्सिल म्हणजे कशी आहे की आपण जे काही लिहिल ना ते पुसलं जात नाही, त्याच्यामुळे आपण ग्लास मार्किंग पेन्सिल वापरतो. ह्या आहेत टाचण्या, ज्या की आपल्याला नेट फिक्सिंग वगैरे करताना लागतात. आणि हे जे आपल्याला तुम्हाला दिसतंय त्याच्यामध्ये आपण आपल्या ज्या टाचण्या सिक्युअर करून ठेवू शकतो. ही आहे मेजरिंग टेप. आपलं aariwork पूर्ण शिकून झाल्याच्या नंतर ना आपण ब्लाऊजवरती माप कसं टाकायचं, म्हणजे ब्लाऊजवरती आपण लास्टला माप टाकून मग aariwork करणार असतो, त्याच्यासाठी ती आपल्याला मेजरिंग टेप लागते. हे आहे ट्रेसिंग पेपर. ह्या ट्रेसिंग पेपरवरती आपण बॅक नेक आणि स्लीव्स ह्याच्यावरती आपण आखून घेतो. आणि हे आहे कार्बन शीट. कार्बन शीट कशासाठी वापरायचं, तर आपण जे मगाशी ट्रेसिंग पेपरवरती मी मगाशी म्हणल्यासारखं बॅक नेक आणि स्लीव्स आखून घेणार आणि मग कार्बन शीट त्याच्यावरती ठेवून आपल्या ब्लाऊजवरती ते छापून घेणार. त्यासाठी आपल्याला ह्या दोन जे आहेत ते शीट लागतात. कार्बन शीट आणि ट्रेसिंग पेपर हा तुम्हाला 20 रुपयाला मिळून जाईल. हे आहे कटर आणि कात्री. कटर हा तुम्हाला 20 रुपयाला मिळतो. कटर हा तुम्हाला एक्स्ट्रा भाग कट करण्यासाठी वगैरे लागतो. ही आहे छोटंसं कटर. आपलं जिथे हा म्हणजे जिथं आपली कात्री आणि कटरचा वापर होत नाही तिथं हा छोटासा कटर यूज होतो. हा देखील तुम्हाला बाहेर 20 रुपयाला कुठेही मिळेल.
हा आहे चिमटा. हा चिमटा तुम्हाला छोटा किंवा मोठा देखील मिळतो. हा 15 किंवा 20 रुपयेपासून स्टार्ट असतो. आमच्या इथे तरी 15-20 रुपयाला मिळतो. आता प्रत्येक जागी वेगवेगळा रेट असेल. तर हा चिमटा आपले जे स्टोन कुंदन असतात ना, ते उचलून चिटकवण्यासाठी असतात. आणि हा आहे पायपिंग not. Piping not हा छोटा म्हणजे छोटी साईजवाला आहे आणि एक मोठी साईजवाला आहे. आपण लोडिंग स्टिच वगैरे करतो किंवा 5D 3D मोराचे जे आपण पंख बनवतो ना, त्याच्यासाठी हे जे आहेत पायपिंग not आपल्याला तेव्हा उपयोगी पडतात. हे तुम्हाला 10 रुपयाला मिळेल. हे आहे कुंदन, पान आकाराचे आणि गोल असे हे कुंदन आहेत. हे आपण फॅब्रिक ग्लूच्या मदतीने आपल्या ब्लाऊजवरती चिटकावतो. आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलेला चिमटा, त्या चिमट्याने आपण हे कुंदन उचलून मग आपण आपल्या ब्लाऊजवरती चिटकावतो. हा एक पाकिट तुम्हाला बाहेर दुकानामध्ये 20 रुपयाला मिळेल. हे aariwork करताना आपल्याला हे सर्व सामान जे आहे ते लागतं. तुम्ही हे सर्व सामान घ्या. जर तुम्हाला हे पूर्ण खूप जास्त क्वांटिटीमध्ये नको असेल तर तुम्ही थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये देखील बाहेर मिळतं, तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. ह्याच्यात तुम्हाला भरपूर कलर, कुठला जो कोणता कलर हवा आहे तुम्हाला तो कलर मिळून जातो. तुमच्या अगदी साडीवर ब्लाऊजवर मॅचिंग होईल असाही मिळतो. हे आहेत सिक्वेन्स म्हणजेच टिकली. ही माझी सिल्वर कलरमध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता की छोटी आहे, ही मोठी नाही छोटी आहे. हे देखील तुम्हाला 20 रुपयाला मिळेल. आणि मी मगाशी म्हणल्यासारखं ती छोटी होती आणि ही गोल्डन कलरची आहे, ही मोठी आहे. तुम्ही बघू शकता दोघींमध्ये डिफरन्स किती आहे. ह्याचं पाकिट तुम्हाला बाहेर 20 रुपयाला कुठेही मिळून जाईल. हे आहेत मिरर. हे मिरर मोठ्या आकाराचे आहेत, छोट्या आकाराचेही मिळतात, पण माझ्याकडे आत्ता मोठ्या आकाराचे आहेत. हे तुम्हाला 30 रुपयाला असं एक पाकिट मिळतं बाहेर. आपल्याला मिरर वर्क वगैरे करताना हे जे मिरर आहेत ते उपयोगी पडतात. ही आहे मिरर फ्रेम. तुम्हाला ही मिरर फ्रेम तुमचे जे छोटे छोटे मिरर असतात ना, त्या मिररच्या वरती ही फ्रेम लावतात. ही तुम्हाला 10 रुपयाला कुठेही मिळेल. हे आहे कुंदन फ्रेम. ह्याला आपण कुंदन फ्रेम असंही म्हणतो. म्हणजे जी मी तुम्हाला मगाशी कुंदन दाखवले की नाही छोटे छोटे, ते ह्याच्यावरती आपण जे तुम्हाला छोटंसं बीळ दिसतंय ना, त्याच्यावरती आपण जे कुंदन आहेत ते चिटकावतो. हे तुम्हाला 30 रुपयाला, हे दोन्हीही पाकिट तुम्हाला एक एक सिंगल पाकिट 30 रुपयाला मिळतं. कुंदन फ्रेममध्ये पण भरपूर असे प्रकार आहेत. मी तर आत्ता दोनच आणलेले आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आरीवर्क करताना लागणाऱ्या सुया. ह्या आहेत आरीवर्कच्या निडल म्हणजे आरीवर्कच्या सुया. तुम्ही बघू शकता, ही आहे टुलिपची सुई. ही सुई तुम्ही जेव्हा नवीन नवीन आरीवर्क शिकताना सुरुवात करता तेव्हा ही सुई जास्त वापरली जाते, म्हणजे बिगिनर्स जे आहेत ती ही सुई वापरतात. ह्या सुईचा नंबर 24 0.4 mm आहे. ह्याला टुलिपची सुई देखील असं म्हणतात. आणि ह्याला एक टोपण देखील येतं, म्हणजे की टोचू वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे ह्याला एक सिक्युअरसाठी एक टोपण असतं. ही सुई जी आहे ती पूर्ण स्टीलची असते. ही सुई तुम्हाला एक 20 रुपयाला बाहेर मिळते. ही आहे वुडनची सुई. तुम्ही बघू शकता ह्याची जी निप आहे ती किती लांब आणि शार्प आहे. ही देखील सुई तुम्हाला बाहेर 20 रुपयाला मिळते. ह्याची बॉडी थोडीशी वुडनची म्हणजे लाकडाची आणि थोडीशी स्टीलची आहे. ह्या आहेत सिल्क थ्रेडच्या सुया. तुम्ही बघू शकता, ही आहे 8 नंबरची सुई. ह्या सुईमध्ये तुम्ही डबल थ्रेडचा वापर करून मग वर्क करू शकता. ही आहे 7 नंबरची सुई. ह्याच्यामध्ये तुम्ही सिंगल थ्रेड घेऊन वर्क करू शकता. आणि मनी म्हणजे आपले जे मोती वर्क वगैरे असतात, शुगर बीट वर्क जे असतात ते देखील ह्याच्यातनं तुम्ही वर्क करू शकता. ह्या देखील सुया तुम्हाला 20 रुपयाला मिळतात. तर हे आहे शुगर बीट्स. हे शुगर बीट्स तुम्हाला मल्टी कलरमध्ये मिळतात. तुम्ही बघू शकताय किती सुंदर आहेत मल्टी कलरमध्ये एकदम. आपण लोडिंग स्टिच करताना किंवा फेदर स्टिच वगैरे करताना ह्या ज्या मणी आहेत म्हणजे शुगर बीट्स आहेत तेव्हा ह्याचा वापर करतो. हे देखील पाकिट तुम्हाला बाहेर 20 रुपयाला मिळतं. हे आहे जरदोशी. जरदोशीचे भरपूर असे प्रकार आहेत, तुम्ही बघू शकताय. कोरामध्ये, नक्षीमध्ये, जरदोशी सिल्वर, गोल्डन कलरमध्ये भरपूर असे सुंदर सुंदर आहेत. तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला आता एक एक दाखवते. ही आहे जरदोशी सिल्वरमध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि हे आहे कोरा. ह्याला कोरा म्हणतात. ही स्प्रिंगसारखी असते, ह्याला कोरा असे म्हणतात. ह्याचा वापर आपण आउटलाईन देण्यासाठी करतो. हे आहे नक्षी. जेव्हा आपल्याला पान वगैरे बनवायचं असतं ते उठून दिसण्यासाठी त्या पानच्या आतमध्ये आपण जी मगाशी दाखवली मी तुम्हाला नक्षी, तेव्हा त्याचा वापर केला जातो. हे तुम्हाला एक सिंगल पाकिट 20 रुपयाला मिळतं.
तर मी तुम्हाला आता दाखवते स्टोन. हे बघू शकता, डोळ्याच्या आकारासारखे स्टोन आहेत आणि एक पानाच्या आकाराचा आहे. याच्यामध्ये पण भरपूर असे शेपमध्ये असतात आणि मल्टी कलरमध्ये देखील असतात. ह्याचं पाकिट तुम्हाला एक 50 रुपयाला मिळतं. हे आहेत कट बीड्स. हे पाकिट तुम्हाला 20 रुपयाला, छोटंसं 20 रुपयाला देखील मिळतं आणि मोठं अर्धा किलोचं पण असतं, ते 300 रुपयाला जातं. तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्हाला जसं किती वापर आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. ह्याचं 20 रुपयाला एक मिळतं, 50ला पण मिळतं आणि 300 250 असंही मिळतं. ह्याचा वापर आपण पान बनवण्यासाठी वगैरे करतो. हे आहे गहूमणी. ह्याला आपण गहूमणी असं देखील म्हणतो आणि ह्याचं पाकिट तुम्हाला 50 रुपयाला देखील मिळेल किंवा मोकळा ह्याचा गुंज पण असतो, तो देखील तुम्हाला 20 रुपयापासून मिळेल. हा आहे राईस मनी. हा देखील तुम्हाला 50 रुपयाला मिळतो. आणि आपण जेव्हा फूल वगैरे बनवतो किंवा कुंदनचं पॅच वगैरे बनवतो तेव्हा देखील आपल्याला ह्याचा वापर होतो. हे आहेत शुगर बीड्स. शुगर बीड्स हे आपल्याला लागतातच लागतात, कारण आपलं त्याच्याशिवाय जे आरीवर्कचं काम आहे ते कंप्लीटच होत नाही. हे शुगर बीड्सचं पाकिट मला 300 रुपयाला मिळालेलं आहे, अर्धा किलोचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये मी मगाशी तुम्हाला कट पाईपचं जसं छोटंसं दाखवलं 20 रुपयाला, तसं देखील मिळतं आणि अर्धा किलोचं देखील मिळतं आणि 50-100 रुपयाचं देखील तुम्हाला पाव किलोचं देखील हे पाकिट मिळून जाईल. हे आहेत कट बीड्स. आपण ह्याला कट बीड्स म्हणतो. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने दिसते हे. एकदम छोटे छोटे पाईप्स कट केल्यासारखे वाटतात, छोटे छोटेसे एकदम. ह्याचा देखील तुम्ही पान बनवण्यासाठी, आउटलाईन देण्यासाठी, बॉर्डर करण्यासाठी देखील याचा वापर करू शकता. ह्याचं देखील मला हे अर्धा किलोचं पाकिट मला 350ला मिळालेलं आहे. हे आहेत मोती. तुम्ही बघू शकताय हे मोती आहेत आणि ह्याचा पूर्ण असा गुंज मिळतो. सिंगल सिंगल पण घेऊ शकता, तुम्हाला 20 रुपयाला मिळून जाईल सिंगल सिंगल, पण मी अख्खा गुंजच घेतलेला आहे, तो मला 60 रुपयाला मिळालेला आहे. आपल्याला हा गुंज आपण फूल वगैरे बनवतो ना मोतीचे वगैरे किंवा नथ वगैरे बनवतो तेव्हा असे मोती आपल्याला जे आहेत ते लागतात. हे जे मोती आहेत ते मोती माझे 2 mmचे आहेत.
हे आहेत गोल्डन बीड्स. हे गोल्डन बीड्स माझे 3 mmचे आहेत आणि हा पूर्ण गुंज मला 100 रुपयाला मिळालेला आहे. तुम्हाला सिंगल सिंगल घ्यायचा असला तरी तुम्ही सिंगल घेऊ शकता, 20 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. हा आपण बॅक नेकला बॉर्डर देण्यासाठी अशा प्रकारचे मनी बीड्स आपण वापरतो. हे आहेत मोती. मगाशी जे मोती दाखवले त्याच्यापेक्षा हे थोडेसे मोठे आहेत. हे माझे 3 mmचे आहेत. हे देखील आपण बॅकला बॉर्डर करण्यासाठी व स्लीव्सला बॉर्डर करण्यासाठी वापरतो. हे देखील तुम्हाला 100 रुपयाला पूर्ण गुंज जो आहे तो मिळून जाईल. हे आहेत गोल्डन बीड्स. तुम्ही बघू शकता पूर्ण मॅट फिनिशमध्ये आहेत आणि हे गोल्डन बीड्स माझे 4 mmचे आहेत. ह्याच्यात 5 mmचे सुद्धा मिळतात, पण मी 4 mmचे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण मॅट फिनिशमध्ये आहेत. हे मला पूर्ण मॅट फिनिशचे म्हणजे गोल्डन बीड्स मला 150 रुपयाला पूर्ण गुंज मिळालेला आहे. हा आहे माझा आरी वर्कचा स्टँड. याच्यावरती आपण एम्ब्रॉयडरी रिंग ठेवतो आणि आरी वर्क करतो. हा मला 500 रुपयाला मिळालेला आहे. हा स्टँड माझा 18 इंची आहे. जशी आपण रिंग 18 इंची घेतली तसं स्टँड देखील 18 इंचीच घ्यायचा आहे. तर हे सर्व आरीवर्क करताना लागणारं मी तुम्हाला मटेरियल दाखवलेलं आहे आणि त्याची प्राईस देखील सांगितलेली आहे. जर थोडा का होईना हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.